नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीच्या सर्व प्रेक्षकांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आता एक नजर टाकूयात आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी नागपुरात आयोजित विजयादशमी उत्सव कार्यक्रमाच्या सुरुवातीला संघ संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली अर्पण केली. विजयादशमीच्या निमित्ताने शस्त्रपूजन केलं गेलं. काही महिन्यांपूर्वी पहलगाम सारखी दुर्घटना झाली. धर्म विचारून निष्पाप लोकांची हत्या झाली. या घटनेनंतर सेना आणि सरकारने ठामपणे उत्तर दिले, ज्यामुळे नेतृत्वाची दृढता दिसून आली. आपण सर्वांशी मैत्री ठेवावी, पण आपल्या सुरक्षेसाठी आपल्याला समर्थ आणि सजग राहणे आवश्यक आहे, असे मोहन भागवत यांनी म्हटलं आहे. आज विजयादशमीच्या उत्साहात महाराष्ट्रातील राजकारण अधिकच रंगलं आहे. विशेषतः उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचे आपापल्या पक्षांचे दसरा मेळावे यंदा विशेष चर्चेचा विषय आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दसरा मेळावा दादर येथील शिवाजी पार्कमध्ये होणार आहे, परंतु मुंबईमध्ये गेल्या तीन दिवसांपासून होणाऱ्या मुसळधार पावसामुळे शिवाजी पार्क मैदानाला फटका बसला आहे. आगामी महापालिका निवडणुकांविषयी उद्धव ठाकरे काय बोलतात, तसेच दोन्ही भावांच्या संबंधात सुधारणा होईल का हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या गटाचा दसरा मेळावा गोरेगाव येथील नेस्को एक्झिबिशन सेंटरमध्ये होणार आहे. एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनी नागपुरात भीम बांधवांचा जनसागर उसळला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपुरात दीक्षाभूमीवर बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती. तो दिवस विजयादशमीचा होता. तेव्हापासून विजयादशमीच्या म्हणजेच दसऱ्याच्या नागपूरच्या ऐतिहासिक दीक्षाभूमीवर महाराष्ट्रासह देशातील कानाकोपऱ्यातून लाखो लोक जमले आहेत आणि मोठ्या उत्साहात धम्मचक्र प्रवर्तन साजरा करत आहेत. संध्याकाळी धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा मुख्य सोहळा आयोजित करण्यात आला आहे. चंद्रकांत पाटील आणि गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवर केलेली टीका आणि त्यांच्या पक्षातील येणाऱ्या बदलावर चर्चा चांगलीच तापली आहे. गोपीचंद पडळकर यांनी सांगलीत झालेल्या एका भाषणात जयंत पाटलांना भाजपमध्ये घेऊ नका अशी मागणी केली. त्यानंतर चंद्रकांत पाटील यांनी त्याच मागणीला प्रत्युत्तर देताना जयंत पाटील भाजपमध्ये प्रवेश केल्यास गोपीचंद पडळकर त्यांना सिनियर म्हणून राहतील आणि त्यांना पडळकरांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करावी लागेल अशी उपहासात्मक टिप्पणी केली आहे. राज्य सरकारने नुकताच ई केवायसी पूर्ण करण्याचा आदेश दिला आहे. त्याच पतीचे आधार कार्ड जोडणेही बंधनकारक केले आहे. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणींचा पत्ता साफ होणार आणि राज्य सरकारच्या तिजोरीवर भार हलका होणार हे स्पष्ट आहे. तर राज्यातील आठ हजार लाडक्या बहिणींकडून आतापर्यंत त्यांच्या खात्यात जितके हप्ते जमा झाले ते सर्व परत घेतले जाणार. या हप्त्याची पै ना पै वसूल करण्यात येणार आहे.
नवी मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन आठ ऑक्टोबर रोजी होणार असून त्याच पार्श्वभूमीवर ठाणे ते नवी मुंबई विमानतळाला जोडणाऱ्या नव्या उन्नत रस्त्याला अंतिम मंजुरी देण्यात आली आहे. सिडकोने तयार केलेल्या प्रस्तावानुसार ठाणे ते विमानतळादरम्यान सुमारे सव्वीस किलोमीटर लांबीचा एलिव्हेटेड मार्ग बांधण्यात येणार आहे. या मार्गामुळे प्रवासाचा कालावधी सध्या लागणाऱ्या वेळेच्या तुलनेत लक्षणीय कमी होणार असून ठाणे ते नवी मुंबई विमानतळाचा प्रवास केवळ पंचेचाळीस मिनिटात पूर्ण करता येणार आहे. पुण्यातील कोथरूड परिसरातील गोळीबार आणि कोयत्याने हल्ला झाल्यानंतर चर्चेत आलेली घायवळ गँग आणि निलेश घायवळवरती पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. तर दुसरीकडे गुंड निलेश घायवळ बायको आणि मुलासह युरोपवरून परत आलेत. मात्र निलेश घायवळ परत आलेला नाही. त्याची बायको आणि मुलगा पोलीस चौकशीला बोलावतील या भीतीने घरी न जाता इतरत्र गायब झाले आहेत. गुन्हा फक्त निलेश घायवळवर दाखल असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. भारत आणि चार युरोपीय देशांचा गट असलेल्या ई एफ टी ए यांच्यातील मुक्त व्यापार करार बुधवारपासून अंमलात आला आहे. या चार विकसित युरोपीय देशांसोबत भारताचा हा पहिलाच मुक्त व्यापार करार आहे. त्याच गुंतवणूक आणि रोजगाराशी संबंधित बंधनकारक वचनबद्धता समाविष्ट आहे. हे चार देश पुढील पंधरा वर्षात भारतात शंभर अब्ज डॉलर्स गुंतवणूक करतील. यामुळे थेट अंदाजे दहा लाख रोजगार निर्माण होतील असं म्हटलं जात आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या अध्यक्षतेत अमेरिकेची राजकीय परिस्थिती अत्यंत अस्थिर झाली आहे. अमेरिकेत सध्या शटडाऊन सुरू आहे, ज्यामुळे सरकारी कामकाज ठप्प झाले आहे. याचे परिणाम अमेरिकेच्या आर्थिक स्थितीवर गंभीरपणे होऊ शकतात. व्हाईट हाऊसने म्हटलं की जर शटडाऊन आठवडाभर चालू राहिला तर अमेरिकेच्या जीडीपीला पंधरा अब्ज डॉलर्सचा फटका बसेल. जर हे शटडाऊन महिनाभर सुरू राहिले तर त्रेचाळीस हजार लोक बेरोजगार होतील अशी भीती व्यक्त केली जात आहे. आज कोल्हापूरच्या ऐतिहासिक दसरा चौकातील मैदानामध्ये शाही दसरा सोहळा संपन्न होणार आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून अठरा मिनिटांच्या मुहूर्तावर मावळत्या सूर्याच्या साक्षीने हा सोहळा पार पडेल. राज्य सरकारने यावेळी पहिल्यांदाच कोल्हापूरच्या शाही दसरा सोहळ्याला राज्याच्या प्रथम महोत्सवाचा दर्जा दिला आहे. या निर्णयामुळे या ऐतिहासिक परंपरेला अधिकृत मान्यता मिळाली आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.